आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल. निरामय मित्रमंडळाच्या संस्थापक अध्यक्ष तथा वंचित बहुजन आघाडी महिला शहराध्यक्ष पूर्णा नगरातील भावी नगरसेविका सौ अर्चना राहुल पंडित यांचा वाढदिवस मोठ्या हर्षोल्लासामध्ये संपन्न झाला. याप्रसंगी भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर, अखिल भारतीय भिक्खू संघ कार्याध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश उपस्थित होते. सौ अर्चना राहुल पंडित यांना आशीर्वाद देऊन त्यांनी शुभेच्छा दिल्या, तर उपस्थित उपासिका उपासक यांना त्रिशरण पंचशील देऊन उपदेश करत सौ अर्चना पंडित यांच्या कार्याचा, सामाजिक कार्याचा गौरव केला. तसेच याप्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे नवनिर्वाचित पूर्णा तालुका अध्यक्ष सुनील मगरे यांनी देखील अर्चना पंडित यांच्या कार्याला उजाळा देत त्यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे इलेक्शन लढवावं अशाही शुभेच्छा दिल्या. यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष श्यामसुंदर काळे, वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष मशरत भाई, भारतीय बौद्ध महासभेचे नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष सुनील मगरे, रिपब्लिकन सेनेचे शहराध्यक्ष चंद्रमणी लोखंडे, महादू खिल्लारे, आनंद कनकटे, प्रवीण काशिदे, सचिन निर्मले तसेच यावेळी महिला मंडळांनी सुद्धा प्रमुख उपस्थिती दर्शवली होती. यामध्ये कौशल्याबाई निवृत्ती पंडित, सुमनबाई कनकटे, धुरपताबाई शेळके, ज्योती काशिदे, गयाबाई उगले, निर्मलाबाई पुंडगे, कासाबाई कांबळे, सुशीलाबाई जमदाडे, कुसुम सदावर्ते, प्रतिभा हिवाळे, प्रतिभा पुंडगे, गंगाबाई पांडुरंग निर्मले तसेच अर् सौ अर्चना पंडित यांचे पती प्राध्यापक डॉक्टर राहुल पंडित आणि त्यांचा मुलगा आणि मुलगी यांनी सुद्धा वाढदिवसानिमित्त त्यांना भरघोस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे तथा चळवळीतील अनेक कार्यकर्ते यांनी सौ अर्चना राहुल पंडित यांना वाढदिवसाच्या आणि निरोगी आयुष्याच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
आपल्या भागात जाऊन तिकडे नगरसारख्या ठिकाणी कॉलेजला लेक्चरर आहेत आणि नेहमी पूर्णेशी नांदेडशी त्यांचा जवळचा संबंध आहे. पंडित परिवाराचा पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या निमित्ताने आमचा जुना संबंध आलेला असल्यामुळे डॉक्टर राहुल पंडित यांना राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार मिळालेला आहे. हा आपल्या पूर्णेचे जावई म्हणून त्यांचा एक गौरव आहे. कुठल्याही पुरुषाची इमेज तयार करण्यामध्ये स्त्रीचा वाटा असतो. शिक्षा देतो त्यांना पुढे आणखी काम करण्याचं आयुष्य, आरोग्य, बल, सद्बुद्धी, चांगली भावना, चांगली मानसिक स्थिती प्राप्त हो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आपण उपस्थित कार्यक्रमासाठी झाला, तुम्हा सगळ्यांच्या बद्दल सुद्धा मंगल भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई यांना मी आधी त्रिवार वंदन करते. आणि माझ्या बर्थडे निमित्ताने आपले पूर्णेचे भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरोजी यांनी मला वाढदिवसानिमित्त एक त्यांचा छोटासा का होईना मला वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभारी आहे. आणि आमचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते श्यामदादा, आमचे भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष सुनील दादा आणि आमचे जिल्हा अध्यक्ष, युवा जिल्हा अध्यक्ष तुषार गायकवाड हे सर्व माझ्या बर्थडेसाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. आणि आमच्या निरंजना महिला मंडळ, ज्या विहारामध्ये जेवढ्या महिला मंडळ आहेत त्या सर्व माझ्या बर्थडे निमित्त आल्या, त्याबद्दल त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. जे खेड्यातून आलेत माझ्या बर्थडेसाठी आणि मला जे शुभेच्छा त्यांना दिल्या त्यांनी दिल्या त्यांना त्यांचे सगळ्यांचे मी मनपूर्वक आभारी आहे. आणि माझा बर्थडे सर्वांनी खूप सुंदर परीने छान केला आणि आमचे सगळे पत्रकार बंधू सगळे माझ्या बर्थडेला उपस्थित राहिले, वेळात वेळ काढून, त्यांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करते, thank धन्यवाद मानते. रिपब्लिक सेनेचे जिल्हा अध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी हेही वेळात वेळ काढून उपलब्ध राहिले, त्यांनाही मी मनपूर्वक धन्यवाद देते.